श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना दिवस कसा असेल, कोणाच्या व्यवसायात होणार वृद्धी, कोणाला मिळणार नोकरी, कोणत्या राशींना आव्हानांना सामोरे जावे लागेल, आज कोणत्या क्षेत्रात चढ उतार जाणवतील, कोणाला मिळणार आशीर्वाद आणि कोणाच्या प्रेमात भरणार रंग. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, एखाद्या महत्त्वाकांक्षी योजनेस प्रारंभ कराल. अचानक आलेल्या अडचणी संयमाने सोडवा. बोलताना शब्दांचे भान ठेवा. खर्चात वाढ होण्याची शक्यता. मेहनत व परिश्रम यांची कास सोडू नका. अतिघाईत निर्णय घेऊ नका. आरामाची इच्छा पूर्णत्वास जाईल. स्थावर संबंधी योजनांना चालना मिळेल. रेस जुगार यातून लाभ संभवतो. वृषभ, व्यावसायिक विकास शक्य होईल. विनाकारण तर्कवितर्क करू नका. नियोजनाने कामे पूर्णत्वास जातील. उत्तम लाभामुळे दिवस आनंदात जाईल. एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीच्या भेटीचा योग. वडिलांची साथ मोलाची ठरेल. बोलताना शांतपणे मत मांडा. नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. भागीदारीत फार विसंबून राहू नका. मिथुन, सरकारी योजनांचा लाभ घ्यावा. नवीन उत्पादने घेऊ शकाल. घरातील गोष्टी चिघळू देऊ नका. चांगल्या कामासाठी पैसा खर्च कराल. डोकेदुखीचा त्रास संभवतो. कामे पूर्णत्वास नेण्यास प्रयत्नशील राहा. कामाच्या ठिकाणी मान मिळेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. दिग्गज मंडळींच्या भेटीचे योग येतील. कर्क, समोरच्याचा मान ठेवून वागा. काळ आणि वेळ लक्षात घ्यावी. संभ्रमित असताना निर्णय टाळावेत. वैचारिक दृष्टिकोन बदलून पहावा. जोडीदाराचा सल्ला अवश्य घ्यावा. दिवस मध्यम फलदायी असेल. नियमांना तडा जाऊ देऊ नका. बदलांना सकारात्मकतेने सामोरे जा. झोपेची तक्रार जाणवेल. रुचकर भोजनाचा आस्वाद घ्याल. सिंह, फसवणुकीपासून सावध राहा. जास्त जबाबदारी अंगावर घेऊ नका. तुमचे मत विचारात घेतले जाईल. स्वच्छ व स्पष्ट मत मांडाल. एखादा नवीन अनुभव गाठीशी बांधाल. अगळपगळ बोलू नका. जनसंपर्कातून लाभ होईल. हातातील सर्व कामे सुरळीत पार पडतील. नातेवाईक आनंदी वार्ता देतील. मैत्रीत गैरसमज होण्याची शक्यता.
कन्या, पुढील गोष्टींचा अंदाज बांधावा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. आर्थिक लाभ होईल. कौटुंबिक बाबी देखील विचारात घ्याव्यात. आपल्याच मतावर अडून राहाल. दिवसभर कामाची धांदल राहील. वागण्यातून अतिस्पष्टता दर्शवू नका. मन शांत ठेवा. धावपळीचे योग्य वेळी लाभ मिळतील. तूळ, सर्वांशी प्रेमाने वागाल. स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवावा. प्रिय व्यक्तीशी गाठ पडेल. कामातून आनंद शोधाल. कौटुंबिक खर्च कराल. निष्काळजीपणे वागू नका. मनाला न पटणाऱ्या गोष्टीला होकार देऊ नका. भावनात्मक निर्णय टाळा. जोडीदाराच्या मताला विरोध करू नका. मनातील इच्छेला प्राधान्य द्यावे. बोलताना सांभाळून शब्द वापरा. वृश्चिक, व्यावसायिकांना लाभदायक दिवस. नातेवाईकांना नाराज करू नका. सर्व गोष्टीत आनंद वाटेल. अधिकाराची योग्य अंमलबजावणी करा. मित्रांच्या मदतीने कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतील. वैचारिक स्थिरता ठेवावी. आर्थिक ताण येईल. दिनक्रमात बदल कराल. भागीदारीत आंधळा विश्वास ठेवू नका. धनु, घाईने काम बिघडू शकते. दिवसाची सुरुवात आनंददायी होईल. अतिउत्साहाने कामे करू नका. दिवस कलासक्त असेल. मित्रांविषयी गैरसमज होऊ शकतो. आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. अनपेक्षित बदल दिसून येतील. वरिष्ठांना खुश कराल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. हौसेने काही गोष्टी पूर्ण कराल. मकर, अचानक धनलाभ संभवतो. कठीण कामे सुलभतेने पार पडतील. विषयास अनुसरून बोलावे. अपचनाचा त्रास संभवतो. घरातील गोष्टींबाबत दक्ष राहावे. छुप्या शत्रूंचा त्रास वाढेल. नियम मोडून चालणार नाही. सहकार्य वर्गाचे सहाय्य मिळेल. मित्रांचे संपूर्ण सहकार्य लाभेल. मानसिक स्वास्थ्य जपावे. मनातील इच्छेबाबत आग्रही राहाल. कुंभ, लहान प्रवास घडेल. अडचणीतून मार्ग काढता येईल. वाहन विषयात काम निघेल. मित्रांचे उत्तम सहकार्य लाभेल. घरात शुभकार्य घडेल. नात्यांमधील विश्वास वाढीस लागेल. एखादी चांगली वार्ता कानी पडेल. योग्य वेळी पावले उचला. क्षुल्लक वादापासून दूर राहा. निर्णय तुमच्या बाजूचा असेल. व्यावसायिकांनी संधीचा लाभ घ्यावा.
मीन, आपल्यातील कौशल्याचा पुरेपूर वापर करा. ज्येष्ठ बंधूंचा पाठिंबा मिळेल. मुलांच्या काही बाबी गांभीर्याने घ्या. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवावे. नवीन योजनांवर लक्ष केंद्रित करावे. तणावाखाली नवीन गोष्ट करू नका. कोणतेही वचन देताना सावध राहा. कौटुंबिक वादात पडू नका. एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.